अशी गावरान मस्ती. सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल. आयला घाल्या, अरे घाल्या कुणाच आहे? मला सापडलं बर का. कुणाचं असेल तर आत्ता सांगा, नंतर मग मी देत नसतो. नाही ना कुणाचं? माझं आहे मग हे. चला गंठन कुमार, दिवस लय भारी आज आपला. आयला मागे एकदा असंच गाड्या सापडलो होतं, पण ते मिस्टर इंडियाचं होतं. तेव्हा तर लय मजा केली ती गाड्या. कामल्या तर पर रडू रडू हातापाय पडू पडू म्हणत होता, माल दे माल दे. भारी आयडिया आहे. हे घाल्या देतो कामल्याला मिस्टर इंडियाचं म्हणून, कामल्याकडून पैसे उकळतो. गंठन कुमार चलो, चिवताईगिरी करने की बारी आ गई. आणि सांग सांग भोलानाथ.
देणार राव बाळू भाऊ.
दे ना.
मग
जिथं काय झाडाला लागत आहेत का काय? अरे इथं दिवस भरून काम करावं लागत आहे, तेव्हा कुठं 1000-500 रुपये भेटत आहेत. आणि तुला उचलली जीवन लावली टाळ्याला. दे ना दे ना, काम धंदे करा मग पैसे भेटत येन.
तुम्ही सरपंचांचे माणसं आहे, सरपंच गावातला आपले प्रतिष्ठित आहे, पैशाला कमी नाही. तुम्ही आज आम्हाला 1000 रुपये म्हणजे काय लय मोठी गोष्ट आहे ना तुमच्यासाठी.
अरे पण मला काम करावं लागत आहे उन्हात ना, तेव्हा सरपंच मला 1000 देतेत.
अहो, सगळ्या गोष्टी पण मी तुम्हाला असंच नाही थोडी मागत आहे, परत तुमचे 1000 देईन ना परत तुम्हाला तुमचे रिटर्न.
देतो, पण माझे मला परत पैसे आले पाहिजे.
हा मग. हा मी ते म्हणतो, मी थोडे मलाच मागतो की मी देणारच नाही असं काही नाही. गरज आहे लागते ते एवढ्या वेळेस म्हणून द्या.
आणि हा हे 1000 रुपये जास्त कुठं वायफळ खर्च करायचे नाही, जिथं लागते तिथंच वापरायचे.
हम्म. हा हा नाही बरोबर.
हा, आणि परत टायमाला मागं द्यायचे, तर देतो नाही तर देत नाही.
हा द्या द्या, तसंच बरोबर आहे, तसंच करतो.
कळला ना?
हा हा.
हा, इकडं तिकडं खर्च नको करू,
ओके.
आहे ना?
चालेल, thank you, धन्यवाद बाळू भाऊ.
आणि टायमाला मागं द्या पैसे, नाही तर परत गरज होत नसती.
100. नाही नाही नाही, तसं नाही हो, तुम्ही एवढं दिलेत राव, मी तुम्हाला परत 100% देणार ना.
हा
असं कसं, माझं तेवढं काम झालं ऑनलाईन व्हायनात म्हणून तर विषय.
हा चालेल, ये.
हा येऊ का मग?
हा ये. याला काम नको धाम नको, आणि द्या पैसे आणि द्या पैसे.
डँग.
काय घंटे इकडून कुठून आला तू अचानक?
अरे घाल्याला भेटला आपल्याला परत मिस्टर इंडिया.
ओय, तू मागं आणलं होतं मिस्टर इंडिया सारखं, तेच असंच आहे का भाई?
अरे मग गायब झालो तो, आत्ता बटन दाबलं आणि प्रकट झालो. तू बाळू भाऊ नाही का पाहणीत होता, तू बाळू भाऊकडून 1000 रुपये घेतले.
हा.
पलीकडूनच बसलो होतो मी बाळू भाऊ शेजारी.
पलीकडे बसलेला होता, मला नाही दिसला घर राव.
हा. घड्याळ हे बटन दाबले गायब होतो, बटन दाबले परत प्रकट होतो.
घंटा ऐक ना, सध्या माझी तंगी चालू आहे भाई, जरा मला सक्त गरज आहे राव त्या गाठायची.
धरणार राव मग.
असं देऊ राहिलं तो खरं?
नाही नाही, ते 1000 रुपये.
हा, 1000 रुपये मला वाटलं, मी म्हणलं तो असं कसं काय लगेच देऊ राहिला.
ते हजाराचे काय मोजतो, बाजू मोजून दिलेली आहेत.
जाऊन दे आता दर आज मला वेगळ्या कामाला लागत होतो, पण त्याच्या ह्याच्यापेक्षा काय महत्वाचं अजून वेगळं असू शकतं ना भाई.
मग
बरं झालं, बरं झालं भाई. घंटे एकच मिनिट भाई. घंटे, तू ना माझी लई मोठी मदत केलेली आहे ना भाई.
हा. अरे आपलं कामच आहे, एकमेका सहाय्य करू, अवघे करू रवंथ.
हा?
कुठे गेला कामले? अय कामले, कमले, अय यार कुठे आहे?
अरे,
कमलेश, अय कुठं आहे रे तू?
खरं झालं दिसेना.
अय कमले,
आईला घंटे आले, बाहेर काम झालं भाई.
कमले, अरे गेला काय नू?
आईला.
शांताबाई, तुम्ही फोन केला म्हणजे आता कसं बरं का, एकदम गुदगुल्या झाल्यासारखं वाटलं. नाही म्हणून आपल्या दिवसातून एक दोन वेळा फोन करीत जा. कशाला गुदगुल्या होत्यात म्हणून, बाकी काय. हा हा हा. अहो, काही तुम्हाला जर गरज लागली, कधी लाईट गेली, कधी पाणी नसलं, कधी काही अडचण आली तर अर्ध्या रात्रीचा फोन करीत जा. अर्ध्या रात्री फोन केला तरी आम्ही येऊ. बरं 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 बरं, आता ठेवतो नंतर. हा हा हा. चला आता गोठ्यावर जावं लागन, शिरपेनी काय केलंय बघावं लागन. आयला बुट बुट कुठे गेले? अरे बुट घेतले का माझे कुणी? अला बुट कुणी तरी चोरले गड्या. आता या बुटाचा माग काढता येत नाही आपल्याला.
अरे कमल्या कुठं जाऊन बसला कारण मला म्हणला सकाळी येतो लवकर येतो लवकर, अजून तपास नाही. ते बोर झालंय भाई, या पोराच्या भरोशा बसणं लय चुकीचं आहे आपलं. काय खरं नाही, मूर्खपणाचे नाही तर दुसरं काय. वाटतंय ना आपण आहे ना घरी जाऊन बसलेला परवडणार, एसीच्या हवा खाते पण झोपलेलं निवांत. चष्मा इथं ठेव. अरे चष्मा कुठे गेला माझा? आईला.
आता गॉगल झाला, बुट झाले, मस्त कॉलेजला जातो, पोरांसमोर शायनिंग मारतो भाई, कॅन्टीनला बसतो, एक नंबर माझ्या. का बाळो,
काय रे, 1000 रुपये यासाठी घेतले का मायकून?
काय?
गॉगल काय घालतो, घड्याळ काय घेतो, बुट काय घेतो? तरी सांगितलं होतं चांगल्या कामाला वापरा, असे आलतू फालतू कामाला पैसे नका वापरू.
अहो बाळू भाऊ, आपल्याला आहे ना हाताला अलीबाबाची गुहा लागलेली. आता तुमचे व्याजा सगळं देतो, व्याजा 1000 घेतलेत ना तुम्हाला 1500 देईन. किती? 1500.
कोणाची गोवा लागली?
अलीबाबाची गोवा तुमचे 500 एक्स्ट्रा दिले, 500.
येते.
काय चेअरमन, तुमचे बुट कुठे गेले? कुत्र्यांनी नेले की काय?
हा बुट कुत्रे काय नेतेत आमचे बुट. अहो दान केले दान. काय सांगायचं तुम्हाला, असा रस्त्यानं चाललो होतो, हे उन्हाचा तडाखा, एक असा गरीब माणूस आमच्या समोरून चालला. हे उन्हाने त्याचे पाय असे जळत होते, दुःख आम्हाला देखावलं नाही. त्याच्या आमच्या पायातले बुट आम्ही असे त्याला म्हणला, ए माणसा इकडे ये. तो आला, आमच्या हाताने त्याच्या पायात आम्ही बुट घातले आणि तो बुट त्याला वाट लावलं. आम्हाला खूप चांगलं वाटलं. हे दानशूर घराणं आहे आमचं. हे आम्ही असे बुटाच्या कंपन्याच्या कंपन्या टाकू शकतो. आमचा पांजा हे थेट जर्मनीला जायचा दुसऱ्या महायुद्धातल्या लोकांना जीव घालायला. आमचा आजा पान सुपारी खायचं म्हणलं तरी थेट हिटलरकडे जायचा जर्मनीला. आणि दुसऱ्या महायुद्ध आमच्या अख्ख्या खानदानाने रक्त वाहिलंय त्याच्यात. आणि भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास जर तुम्हाला सांगाय, बाई गेल्या काय गेले आणि वाटत्यात. चला आपलं बी. अरे माय बुट चोरणारा फक्त साप फाडला पाहिजे रे, बुट खाली थांबतो आता.
कुठे गेलाय का नको आगाली तुम्हाला मला टेन्शन करावून काय नाही झाले.
अय प्रेम, अरे माय बुट कोणीतरी चोरले तर तू पाहिलं का?
काय विचार मग बोला. बुट चोरले तर नाही तसं नाही, गावात बुरटेतले वाढलेले वाढलेले माझा चष्मा चोरी गेलाय.
हा हा ना राव, तुझा चष्मा चोरी गेला काय?
हा
अरे कोण नेले असेल राव, माझे बुट नेलेत, तुझं चष्मा नेलाय, कोणी नेलं काय का नाव?
डोकं बंद पडले माझं. हा ना राव,
मी तसा चिंडतोय बेकर बुटाचा.
हो चेअरमन, पायातले बुट काय झाले तुमचे?
हा नेले राव कोणतरी पायातले बुट माझे चोरले कोणतरी.
हा ना राव,
पायातले बुट?
हा आणि याच याचा गॉगल चोरीला गेलाय.
गॉगल चोरी गेला माझा चष्मा.
तो गॉगल चोरील?
हा काळ्या कलरचा.
गॉगल कसा तो? काळ्या कलरचा.
हा
आणि तुमचे बुट
बुट बी माझे काळ्या कलरचे.
बघितले का तुम्ही कुठं?
काळ्या कलरचे?
हा
आईला ते कमल्या, त्याच्या पायात काळे बुटन काळा गॉगल घालून हिंडत होता.
काय
कमले?
हा, हातात घड्याळ.
आयला या कामल्याची कम. हा का
हा का
हो, आता ते कोणाचं आहे काय माहित.
आयला हे भामटे वय.
चोरट.
चला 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 चला, हा
चला एक काम करू आपण त्याला शोधू.
हा
त्याला शोधू.
आईला 100 रुपये कमी दिले गड्या माणसाने. अय अय भामट्या, ए कामले, अय अरे काय काय पण झालं का रे पोरग? मागून घ्यायचे ना गरज होती तर.
सापडला ना आज माझा बुट घेणार कोणी.
हा राव, कोणी
निबार चोपीत असतोय मी.
समोरून आलाय.
आला आला.
यो.
याचा बूट चोर, त्याचा चष्मा चोर.
अहो मार.
एक काम करा,
काढ, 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 काढ.
काढ बूट घे.
चोट्ट ते
आयला तुला माझीच बुट सापडली होती काय?
अरे
चष्मा झाला बेकारडे.
हाय चल.
पैसे दे ते,
चल ना.
हा.
पैसे दे, चल.
अरे चला ना.
अरे काय करतो तसं ते घड्याळाला? कोणाचं घड्याळ आहे?
अहो मी गंठेकडून घेतलं मिस्टर इंडियाचं घड्याळ म्हणून, त्याने मला येड्यात काढलं. खराब आहे, बिघडलेलं घड्याळ दिलं.
येड्यात काढलं तू आम्हाला येड्यात काढतो खरं.
नाही.
आता तुला आहे ना मी कोलदांडा घालून टांगीत असतो वर असं झाडाला.
खोल दांडा नाही याला, याला
हा
अरे चल ना.
बुटाने याला हाना बुटाने.
हा. आणि ऐ,
हम्म? ओय, पैसे दे पहिले, 1000 रुपये दे. हे तुझं घड्याळ धर, हे बिघडलेलं घड्याळ दे तुम्हाला.
कसले?
हे धर.
बिघडलेलं नाही कामले.
लवकर दे पैसे दे माझे, 1000 रुपये दे पटकन. मला आहे ना लय मार खावं लागले, पटकन पैसे दे.
कस काय मार खाल्ला?
अरे तुझ्या या घड्याळ पाहिजे ना, मी ना ते चेअरमनचा, बाळू भाऊचा, त्या प्रेमाने त्यांचा मार खाल्लाय बा. पटकन लवकर लवकर 1000 रुपये खर्च.
अरे ओरिजिनल घाले रे, बघायचं का तुला?
अरे तू येड्यात कोणाला का?
ओरिजिनल आहे बघ.
होय. हॅलो, खरंच गायब झाला घंटे? हॅलो, ओरिजिनल होतं राव. हायला गंठन येड्यात काढला राव. आज पण दागा दिलाय नी. मित्रांनो, तुमचा पण असं एखादा घंट्यासारखा दोस्त असता ना दागा देणारा, लवकरात लवकर त्याला पाठवा. आणि हा धमाल प्रोडक्शनला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. हसत राहा.